तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर जसं की माहिती आहे तुम्हाला तुम्हाला माहिती आहे जसं की मी गावाकडे सध्या, तर कालचा व्हिडिओ जर नसेल पाहिला तर कालचा व्हिडिओ नक्की जाऊन बघा. कालच्या व्हिडिओमध्ये मी मोटरसायकल आणि सायकल दोन्ही पण एकाच हाताने चालवलेले आहे, तर तो नक्की व्हिडिओ बघा. तर आपल्या चॅनलला पोस्ट केला आहे तो आत्ता एवढ्यात. तर मित्रांनो मी सकाळ सकाळी जे ना आपल्या सायकलचे पूर्ण नट जे ढिले झाले ते सगळे मी आवळून घेतले होते ॲक्सेसरीजनी, जे की आपण पाणी पिणे आणले सोबत. म्हणजे एकदम काल जे ना थोडंसं हँडल जे ना थोडंसं ढिलं झालं होतं, मी काल तुम्हाला सांगितलं. आणि तुम्हाला सांगतो की आता जे ना आज काय होतं आहे ते सगळे व्हिडिओमध्ये बघा आणि नवीन काहीतरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे मी. तर आपण लवकरात लवकर निघणार आहे, जसं तुम्हाला मी काल सांगितलं होतं लवकरात लवकर आपल्याला चालू करायचं आहे सायकल यात्रा. पण काय आहे माहिती आहे का विषय, सगळ्या गोष्टी नियोजन करायला अजून दोन तीन दोन तीन दिवस लागतातच, तर अजून एक दोन दिवस लागणारच होतं. आणि अहिल्यानगरमध्ये जे आहे ना पासपोर्ट मी बनवायला टाकलेला आहे, ते पण त्याची डेट आजची उद्याची सॉरी तीस तारखे, आज एकोणतीस तारखे नाही का, तर त्यासाठी मी थांबलेलो आहे. नाहीतर मी आपण लवकरात लवकर जाणार पण होत होतं. तर तसं व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट मी सांगतच राहतो, त्या तुम्ही पण पाहत राहतात. जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईबचं बटन आहे, लाईक करा व्हिडिओ आवडल्यानंतर आणि शेअर मित्रापर्यंत तुमच्या नक्की करा. कारण एक दिव्यांग व्यक्ती जी ना खूप मेहनत घेतो हे तुम्हाला सगळ्यांना कळलं पाहिजे मित्रांनो. थोडंसं मोटिवेट पण होत असताना तुम्ही माझ्या व्हिडिओ बघून, तर ते पण तुमच्यासाठी चांगलं आहे, माझ्यासाठी पण चांगलं आहे. तर काय अडचण नाही मित्रांनो, बघू आज काय होतं आहे, व्हिडिओमध्ये राहा, काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज एखाद्या दिवस मी अहिल्यानगरला जातो का काय तिसरा भरा, ते पण मी तुम्हाला दाखवतो. कारण उद्या जे आहे ना पासपोर्टचं डेट आहे आणि आयले आणल्या दिवशी मी का जात आहे, कारण जिथं आपलं पासपोर्टची जे ठि ठिकाण आहे का तर तिथं जाणं आपलं गरजेचं आहे. तर मित्रांनो मी आता कपडे बिपडे घातले तर आणि बरेच दिवसापासून कपडे धुतले नव्हते, <laughs> आता धुतले धुतलेत मित्रांनो, धुतल्यामुळं बरं वाटायला थोडेसे भारी वाटायला लागलेत. तर ठीक आहे, थोड्याच वेळाने मी जे ना आपल्या आमच्या तालुक्याला म्हणजे शिरूर कासार या ठिकाणी जाणार आहे. कारण मला जे ना मला आधार लिंक करायचं आहे बँकेमध्ये. ज्यावेळेस आपण सायकल घेऊन भारत यात्रेसाठी निघणार आहेत ज्यावेळेस त्यावेळेस आपल्याला डॉक्युमेंट सगळे क्लिअर पाहिजे. आलेलो फायनली. तर चला सांगतो तुम्हाला वाटामध्ये काही. Let's go. Document घेतले का बघू दे सगळे टोटल. चला, हे माझं गाव मित्रांनो. तर आता गावातून चाललोय मी आता. हे एक रोड एक केव्हा संपतो काय मग काय माहिती. चांगला रोड लागतो एकदा, वा भांगा एकदा खराब रोड लागतो, एकदा चांगला क्या समझ के क्या रखा है, मुझे समझ के क्या रखा है आपने? हाँ, वीडियो वीडियो पे बने रहिए दोस्तों. लागला परत खराब रोड आहे का मायला रोडच्या काय कर भाई माग नसता आहे. वाव, तुमची पळाली सगळी लंगडी झाली, झाली लंगडी लंगडी झाली. तर मित्रांनो हे जे ना हे गाव गावाला याचं नाव आहे भालगाव फाटा. तर जो की आमच्या तालुक्याला जातानाच पडतो, त्यांना पुढे जायचं असेल परत त्यांना गाडी पकडावं लागेल आणि त्यांना. तर मित्रांनो मी आता आलेलो आहे शिरूर कासारमध्ये, जिथं आपल्याला यायचं होतं तिथं. आणि इथून एक किलोमीटर बँक आहे बघा, तर आपल्याला आधार लिंक करायचं आहे. थोड्याच वेळाने जाणार आहे मी तिकडे. तर हा व्हिडिओमध्ये लोकांना विच विचित्रच आश्चर्यच वाटत आहे की जे ना वर कॅमेरा सेटअप केला आहे ना मी, त्याच्यामुळे ते हेल्मेटला कॅमेरा लावल्यामुळं लोकांना वाटतं काय काय नाही. तर मित्रांनो मी आता आलेलो आहे फायनली बँकेच्या पुढे मी सध्या. आणि आता आपलं थोडं जे काम होतं ते झालेलं आहे, पण तरी मोबाईल नंबर लिंकचं राहिलेलं आहे ते ते पण होऊन जाईल. सर आहेत आपल्यासोबत. तुमचं नाव सांगा सर.
साई किरण.
साई किरण आणि
किरण चौधरी.
किरण चौधरी. हा इथं एस बी आय बँक आहे बघा शिरूर कासारला, तर त्या समोर त्यांचं दुकान आहे. तर तिथं भेटले होते ते, आपले व्हिडिओ पाहते ते पाहते ना, छान वाटलं. तर मित्रांनो आपलं काम झालं आहे सगळं, तर मी निघालेलो परत मागं जाण्यासाठी निघालोय. ठीक आहे चला आता. तर व्हिडिओमध्ये राहा, सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो सबस्क्राईब, खाली सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. आणि आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला मी नवनवीन व्हिडिओ दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो आपले मित्र कंपनी भेटली होती, तर थांबणार आहे थोड्याच वेळाने. इथं समोर दिसतं बघा हे गाडीवाले. तर इथं गाडी सावली त्याला लावतो, गरम वातावरण झालेलं आहे मरणाचं. आता इथं सावलीत लावायला जागा आहे का नाही? इथं लावायचे का? ओके चला तर लावली सावलीतच.
आम्हाला चक्का rohitsharma रोडलाच भेटतो आम्हाला.
rohitsharma म्हणजे विषय नाही सर, हिटमॅनचे आपण असेच फॅन येतो
हा?
<laughs>
नाही नाही खरंच नाही, नाही माणसाकडे नाही.
आणि वरून आपलं हिटमॅन भेटले म्हणजे सोपं नाही.
थोडी मागे पुढे घेता गाडी, थोडं पुढं लोटा, पुढं पुढं, बस बस बस.
होय, आपण असे हिटमॅनचे फॅन येतात, साक्षात हिटमॅन भेटले.
नमस्कार, मी शायर.
नमस्कार. हा हा भगवानगडच्या खाली बोगस पार्क.
आपलं गाव इकडेच कुठं तरी आहे ना? कोणतं गाव? अच्छा, घोगस पारगावचे आहे का? मी ते रस्ता वगैरे बघायचो, ती टपरी वगैरे बघायचो कंटिन्यू व्हिडिओ मध्ये, पण माझ्या ते क्लिक होत नसायचं.
हा हा. तर मित्रांनो आपले हे जे मित्र कंपनी भेटलेली आहे, तुमचं गावाचं नाव सांगा.
शिरूर का सर?
शिरूर कासाचे आहेत ते. चाललो मी चाललो त्यावेळेस मला त्याने हाका मारली आणि थांबवलं. तर छान वाटलं सगळ्यांना भेटून. तर आता थोडंसं चहा थोडं पाणी वगैरे घेतो, ऊन लय भयानक पडलंय. आता एवढं ऊन जर आपल्या प्रवासामध्ये जर असेल तर आपली वाटच लागणार आहे.
तर मित्रांनो मी निघालेलो आहे आणि आपले मित्र कंपनी भेटले होते सगळे फॅन्स आपले. तर ते भेटल्यानंतर मी चाललो आपल्या आपल्या रोडने. तर चला उन्हातानाची मेंढर हिंडत येत. चला रताळ्या हो. कसं आहेत मित्रांनो बघा. चला ना पुढे. आत्ताच्या काय बघ आत्ताच्या आईला. चला ना. आयला झोपले काय आयला. मी तुम्हाला म्हणतो चला ना, तुम्ही मागं बघू राहिले बा. आयला काही मिळत लागा ना मला. आंड भाव घालला का? चला मित्रांनो मला असं वाटतंय ही गाडी घेऊनच जावात आपल्या यात्रेला. पण ही गाडी जर घेऊन गेलं का मला कमीत कमी एक लाख रुपये खर्च येईल, <laughs> पेट्रोलच जाईन तेवढ्याच. मग त्याच्यामुळे मी डोकं लावून एकवीस हजाराची आपली सायकल घेतली आणि दमादमाने दमादमाने मी जाणार आहे. किस्मत दे मारे आशिकी करे, किस्मत दे मारे आशिकी करे, किस्मत दे मारे आशिकी करे. आलोय मित्रांनो मी फायनली घरी. ओकेच मित्रांनो, हे बुटं एवढे गरम झाले पाया पाकत झाले बघा. तर मित्रांनो आता मी घरी आलो होतो आणि आता तुम्हाला तर माहिती आहे, मी सकाळी सकाळी सांगितलं तुम्हाला उद्या जी आहे ना तीस तारीख आहे आणि उद्या साडे अकरा वाजता आपलं अपॉइंटमेंट आहे. ते पण कशाचं माहिती आहे का, ते पासपोर्टचं. तर त्यासाठी आपल्याला अहिल्यानगरला जायचं आहे. तर मी आता निघालेलो आहे. तर एकदम सोडी तुम्हाला नेऊन तर आपण खरवंडीपर्यंत जाऊ, तिथून बस बसने जी आहे ना अहिल्यानगरला.
फायनली मित्रांनो मी आत्ताच अहिल्यानगरमध्ये आलो आहे आणि आपलं पोस्ट ऑफिस हे जे म्हणजे ॲड्रेस मी टाकला तर मला कळलं. तर आतमध्ये जायचं सध्या बंद आहे का चालू? हा चालू आहे राव. तर मी जातो आता, व्हिडिओमध्ये राहा रात्र, बघू काय होतं काय नाही. तर झालं विचारावं लागेल मला आधी गेल्यानंतर आतमध्ये, तर सांगतो अपडेट. आलं हे बंद झालं काय कडे इथं, हे पासपोर्ट ऑफिसकडे बंद बंद झालं काय? शट. तर बघू आपण विचारून बघू कोणाला तरी. तर मित्रांनो मी आता गेलो होतो तिथं आणि आता मी तिथं गेल्यानंतर सगळं बंद झालेलं आहे ते, पण मी सांगितलं त्यांना, त्यांनी मला सांगितलं सॉरी की काय काय लागतं डॉक्युमेंट, काय काय लागतं सगळं. तर महत्त्वाचं म्हणजे जे आहे ना आधार कार्डचा पूर्ण ॲड्रेस त्याच्यामध्ये पाहिजे, पूर्ण ॲड्रेस असलेला डॉक्युमेंट लागत आधार कार्ड. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पॅन कार्ड, जेवढं जेवढं आपण पासपोर्ट काढायला जेवढं जेवढं आपण क्लिक केलेलं आहे, जेवढे जेवढे डॉक्युमेंट आपण क्लिक केलेले आहेत तेवढे पूर्ण डॉक्युमेंट लागत आहे तिथं. तर काय अडचण नाही, आपल्याकडे आहेत सगळे. ते म्हणाले की शाळा सोडल्याचा दाखला लागतो. माझा शाळा सोडल्याचा दाखला जे ना मराठीमधला आहे, तर मराठीमधून आणि इंग्लिशमधून जे ना लागत असताना एखाद्या वेळेस ते कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतो, पण आपण आता उद्याच कळेल, ते आज कळणार नाही. तर मित्रांनो मी आलो होतो इथं आणि हनुमान भेटला आहे बघा, ड्युटीवर आहे सध्या देऊ, पार्सल ठेवायसाठी आला होता. तर आता एक व्हिडिओ शूट करायचा आपल्याला हे प्रमोशनचा. तर फायनली मित्रांनो मी आता रूमवर आलो आहे आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यावर नक्की लाईक करा. इथून बाहेरचाच नजारा तुम्हाला दाखवतो थोडंसं नॉर्मल बघा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यावर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. अहिल्यानगरपासून उद्याचा ब्लॉग स्टार्ट करणार आहेत आपण. उद्या काय होतं बघूयात. उद्या आपण पासपोर्टसाठी पोस्ट ऑफिसमध्ये तिकडे जायचं आहे आपल्याला पासपोर्ट सेवामध्ये. तर ठीक आहे, बघू उद्या काय होतं आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या व्हिडिओसाठी एक्साइटमेंट ठेवा. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.